त्याच्यानंतर 48 किलोची फायनलची कुस्ती, तुषार कडू रेड कास्टोम आणि शुभम जारस साकूरपाटा निळा कास्टोम. पुढे चला, दोघं तयार राहा, चला. त्याच्यानंतर अजून एक कुस्ती आहे, फायनलची कुस्ती आहे. तुषार कडू कुठे आहे? तुषार कडू आहे का?
या ठिकाणी
इकडे लाल कास्टूम घालून चल लगेच, इकडे लगेच.
नाशिक ग्रामीणचे DYSP Desale साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय. मी आयोजकांच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
शुभम जारस आलाय का? शुभम जारस पुढे रे. शुभम जारस साकूर, इकडे इकडे लगेच इकडे. तुषार कडू.
नाशिक ग्रामीणचे DYSP Desale साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालंय.
तुषार कडू.
आयोजकांच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
पहिला पुकार तुषार कडू. शुभम जारस पहिला पुकार. ए कडू इकडे मध्ये ये इकडे. जारस, ए आंबो जारस कुठे रे? अरे हात करून राहिले, हाय कुठं तो? निळा कास्टूम घालून त्याला पाठव आतमध्ये, चाल लगेच. कडू आलेत का? कडू आला का? अरे हाय मला माहिती आहे, पण कुठे डोळ्यासमोर आण त्याला. कुठे कडू? कुठे बात केली तुला आता. जारस इकडे. जीवन जीवन त्या कोपऱ्यात जाय, त्या कोपऱ्यात जाय, कॉर्नर जाय तिकडं, पाहुण्यांसमोर नको बसू. चला रे, कोपऱ्यात जाऊन चेअरिंग करा, काय चेअरिंग करायची. स्कोर सांगा रे. ब्लू 3 रेड 0. हे आत पुसायचं नाही, चला आत चला, बस झाला आता. चला. ज्यांना चेअरिंग करायचं कोपऱ्यातून चेअरिंग करा, पाहुण्यांसमोर नका येऊ, फक्त पाहुण्यांसमोर येऊ नका.
भाऊ भाऊ.
याच्यानंतर अजून एक कुस्ती आहे, मग तुमची आहे. करून घेऊ का तो?
दादा.
खाली बस रे.
पैलवान, तुम्ही कुस्ती करा, पंच आहे ग्राउंड मध्ये.
पैलवान कुस्ती करत राहा. पंच चुकीचा निर्णय देणार नाही. पंच हे महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद आणि कुस्ती संघ महाराष्ट्राचे इथं काम केलेले पंच आहे. ते राज्याच्या पंच परीक्षेत उत्तीर्ण झालेले पंच आहे, म्हणून पंचांवर कुणी शंका घेऊ नका.
काही नाही करत.